गेल्या ज्या वेळेस 2017मध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा रेणापूर नगरपंचायतीवर फडकला, त्यावेळेस रेणापूर शहर हे मूलभूत सुविधेच्या मागं खूप पाठीमागं होतं. पण युती शासनाच्या माध्यमातून माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब नगरविकास मंत्री असताना रेणापूर नगरपंचायतसाठी मोठ्या प्रमाणात निधी आणून इथले रोड, नाल्या, स्वच्छता, लाईट ह्या वेगवेगळ्या मुद्द्यावर काम करण्याचं आम्ही काम केलं आणि त्यामधून रेणापूर शहराचा विकास करण्याचं काम केलं. पण येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही एक मोठ्या प्रमाणामध्ये शहरासाठी निधी उपलब्ध करून आम्ही गेल्या ह्याच्यामध्ये पण निधी आणलेलाच आहे, पण येणाऱ्या काळात सुद्धा रेणापूर शहरामध्ये वेगवेगळ्या गोष्टी, जसं इंडोर स्टेडियम आहे, इथले उद्यानं आहेत, शेती रस्त्यांचे बरेच कामं आहेत, ह्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या रेणापूर शहरांसाठी गरजेच्या आहेत, ते येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर भर देऊन आम्ही कामं करून रेणापूरचा विकास करणार आहोत.